नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो बघा आता दुपार 4 वाजले बघा. आता डायरेक्ट सकाळी झोपलो, आताच उठलो बघा, दुपारी काय उठत नाही. तर जरा जायचं आहे, थोडासा किराणा पण आणायचा आहे. चहा आमची रेडी आहे बघा. किराणा म्हणजे जरा थोडे कट्टे आणायचे आहेत. होय जाऊ. तर आज वातावरण पण जरा पावसाचं दिसतं बघा इकडं. तर आमच्या इकडे पाऊस पडला बघा जोरामध्ये, जोरात पाऊस पडला इकडे. तर फायनली निघालो बघा आता. चल रे चढ, कुलूप वगैरे घे. अरे रोजची सवय लागली, कुलूप घे. हे घरात बसल्यात, रोजची सवय लागली, कुलूप घे.
रोजची ते रोज पण करत जाते सगळे.
पण आपण कुलूप लावून जातो ना, काल परवा कुलूप लावून गेलो. घे घे इकडे आणि का बाहेर चल. हां दे ना मग. मित्रांनो जाताना बघा आता मासे दिसते रोडने जाताना, म्हणजे जरा मासे घ्यावं. हे का चिलेपी आहे, मरळे, सगळे नदीचे मासे छान लागतात. दोन प्रकारे मरळ मस्त आहे बघा, है ना?
डोक्याचे दोन करायचे.
हा करा, मरळ मस्त. आपल्याला चिलेपी घेतात बघा आता, 1 किलो घेतात, 1.5 किलो घेतात.
तुम्हाला किती करायची चिलापी?
कटिंग चालू आहे. तर मासे वगैरे घेतात आता, निघालो घरी. घरच्या वाटत
शेव घाबरते त्याला.
नाही का, खाताना घाबरत नाही.
नाही खायचं.
तर मित्रांनो बघा आता मासे वगैरे दिलेत घरी, आता चालू आहे बघा आता DMartला. ते जाता जाता रोडला दिसते आपल्याला, ते घेतले. जरा सामान पण थोडंसं आणायचं आहे ना, म्हटलं परत होईल नंतर काय असेल ते सामान राहिलं घेऊन यावं. आता मासे घेऊन निघालो आता परत. अरे चावला असं वाटलं की आम्ही परत येणारच नाही. हा चावला कुरकुरे घेतात बघा, हे काय. तर मित्रांनो आलो बघा आता DMartला, DMartला पोहोचलो आता आम्ही. ठीक आहे, आता गर्दी पण इथे भरपूर भरपूर गर्दी आज. ट्रॉली घेतली आहे बघा, चला लवकर या, घे ट्रॉली, चल बसव त्याला. साखर भरती का? किती किती? हा काय चावड्या, काय रे चप्पल घ्यायची ना तुला? अरे बरं पटापट चल.
ए, कुठलं घ्यायचं? हा हो, हा आहे ना बन्सी आहे ना, आणि हा खाली इंद्रायणी आहे. बस ना, चल जाऊन येऊ वर.
वर जाऊन आलो असतो पहिलं. सगळं चप्पल घेऊन
शाहू ए, कसं पळते बघा. हां, कुठले बिस्किट घ्यायचे? पार्ले घ्यायचे का रे?
पार्लेच आवडायचं.
अजून काय? इकडे कुठले? अरे हे घ्यायचं का? क्रॅक जॅक चहा पावडर येते का सोसायटी? घे क्रॅक जॅक दोन, एक घे ना तो फॅमिली पॅक पूर्ण.
एवढे बिस्किट घेतले,
चावलं घ्यायची फ्रॉक बघ, ये फ्रॉक कुठली घ्यायची? चप्पल घेतली तिला ही. फ्रॉक घ्यायची कुठली तिला? कुठली घ्यायची रे? ही पण छान आहे, घे. अरे एका जागा थांब की. ए काय
उलट लावलंय.
चष्मा लावून बघा कसं इकडे तिकडे मिळत.
हो, तुम्हाला एक पॅड बघायची ना, कुठली बघायची बघा.
बघ बघ कुठली बघायची. ए कुठे चालले चष्मा लावून? उलटा लावला चष्मा, इकडे उलटा लावलाय. किराणा वगैरे घेऊन झालाय, पण लय गर्दी आहे बघा इथं. लय उशीर लागणार आता नंबरला.
लागलेत आता. शाहू म्हणले पॉपकॉर्न खायचंय बघा. किराणा झाला सगळा भरून. शाहू पॉपकॉर्न घेतले तिला. तिला असं झालंय कसं घेऊ आता. पप्पा खाली येतात त्या. पिशवी काय घेतलं भरते. तुम्ही तिला बघा, तिला फोडून वगैरे द्या.
बरं थांब तेवढा इकडे फोडून देतो, थांब.
हा मला पिशव्या द्या, तिच्याकडे फक्त लक्ष ठेवा, मी भरून काढते सगळं.
हां ठीक
काय
आहे, एक दे ना.
एकच
Thank you.
पिशव्या द्या ना मला काढून.
बरं बरं चला आता. मित्रांनो बघा आता किराणा वगैरे सगळं भरून झालेला आहे. या दोघांचं चालू आहे कुरकुरे खाणं. झालं सगळं भरून. जे लागत नाही ते टाकलं होतं त्याच्यामध्ये चावणी, आम्हाला माहितीच नाही काय टाकलं होतं.
रोस्टेड पिस्ता.
रोस्टेड पिस्ता परत चेंज करून घेतलं ते. ते लक्ष ठेवावं लागतं ते. आईस्क्रीम आता घरी गेला होता तुला. चल किराणा झालाय बघा, बसता पण आहे ना मला गाडीवर. चहा बघ कशी बसली आमची, उभं राहिले पॉपकॉर्न काय सोडा ना. चला आता निघालो आता घरी. झालं ना, बसली नाही व्यवस्थित? बसली का?
हा बस.
त्याला वर बसली का?
<laughs> चला आता.
मित्रांनो आलो आता घरी, बाजार वगैरे करून मस्त.
किरण वगैरे घेऊन आलो सगळं आता घरी. तर आंबे पण आणले आहेत. लाईट ते मित्रांनो बघा, आता सगळं शॉपिंग बिप करून झाली. आता मस्त आलो बघा ड्युटीवर. आता तिथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला भाग्यश्री दाखवून. आता म्हटलं आता घरी आपल्याला काय थांबता येत नाही. 6:30 वाजले, म्हटलं जरा लॉग इन वगैरे करू.
आलो बघा घरी, DMartचा बाजार घेऊन आलो आणि गॅस संपला. घेतला आता गॅस लावून. कोणीच घरी नाही आहे, त्यामुळे मीच गॅस लावला आहे. भात शिजायला टाकला होता आणि संपला. आता करून घेते बघा मॅरिनेट. हे बघा, माशांना मसाला वगैरे लावून ठेवलं, मॅरिनेट करून ठेवलं. आता चला स्वयंपाक करून घेते. भाकरी झालं करते, भाकरी झाल्यात आणि हे मासे तळून घेते. मासे तळून घेतो. आता काय त्याचा पूर्ण व्हिडिओ नाही दाखवत बसन, कारण ह्याच्या आधी आम्ही एक व्हिडिओ टाकला आहे त्याचा, मासे कसे तयार करायचे. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
ती काय खाती? मासा आणि चप्पा.